नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव चाकण रोड या ठिकाणी आज उद्घाटन झालेल्या एकादशी प्युअर व्हेज या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत या ठिकाणी अ, जे हॉटेलचे मालक आहेत किंवा जे अ, चालवणार आहेत ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की नक्की हे जे व्हेज हॉटेल आहे ते तळेगावकरांच्या सेवेसाठी कसं वेगळेपण असणार आहे. अ, सर नमस्कार, अ, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, अ, मी रवी साबळे, मी राहायला तळेगावमध्येच आहे.
बर
अ, गेल्या चार वर्षापासून आम्ही अ, जे हॉटेल चालव चालवत आहे एकादशी प्युअर व्हेजच्या नावानं, पिंपरी चिंचवडमध्ये मिळणाऱ्या उदंड प्रतिसादानंतर आम्ही तळेगावकरांसाठी, मावळकरांसाठी हे नवीन शाखा इथं उघड अ, उघडण्याचा प्रयत्न करत आहोत.
बर
ही आज ओपनिंग आम्ही केलेलं आहे. मी तळेगावकरांना सगळ्यांना अ, निमंत्रण देतो की सगळ्यांनी या एकदा टेस्ट करून बघा. आमचं टार्गेट, आम्ही जे एम ठेवलेलं आहे कस्टमर सॅटिस्फॅक्शन, या तत्वावर आम्ही काम करत असतो आणि त्याच तत्वावर आमचं, तुम्ही एकदा जर इथं आलात आणि जर इथली टेस्ट घेतली तर तुमचं मन प्रसन्न झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि हेच आमचं सक्सेस असणार आहे.
बरं सर, मला आणखी एक सांगा की या ठिकाणी काही कार्यक्रम जसे वाढदिवस असेल किंवा शुभकार्य असतील त्यासाठी हॉल मिळू शकेल?
हो, आमचं अ, नवी सांगवीमध्ये आमचं जे बँक्वेट हॉल आहे त्याच धर्तीवर आम्ही तळेगावमध्ये सुद्धा बॅ बँक्वेट हॉल करण्याचा अ, निश्चय केला आणि ते बँक्वेट हॉल आमचं आता उद्यापासून हे सर्वांसाठी खुलं राहणार आहे. साधारणतः दीडशे ते दोनशे कॅपॅसिटी असणारं बँक्वेट हॉल हे तळेगावकरांसाठी आम्ही करणार आहोत. तिथं सर्वात महत्त्वाची सुविधा, जे आमचं रेस्टॉरंटमध्ये जे अ, जेवण येतं त्याच्यात आणि बँक्वेट हॉलमध्ये कुठलीही क्वालिटी बायपास केली जात नाही, तडजोड केली जात नाही. जे टेबलवर येणारं जेवण असेल तेच आम्ही बँक्वेट हॉलमध्ये सर्व करत आहोत.
ओके सर, धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत पिंपळी गुरव या ठिकाणाहून त्या ठिकाणी असणारी एकादशीची जी शाखा आहे त्या शाखेतील काही अ, ग्राहक आलेले आहेत की या तळेगाव दाभाडे शहरात आज उद्घाटन होत आहे, नक्की कशी शाखा असणार आहे किंवा कशी सोय असणार आहे हे खास पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की पिंपळी गुरव या ठिकाणची शाखा आहे तिथली सर्व्हिस किंवा तिथली गुणवत्ता कशी आहे आणि नक्की तळेगाव दाभाडे शहरात कशी असावी अशी आपण त्यांच्याकडनं अपेक्षा आहे, हे त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार, अ, काय सांगाल आपण, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. अ, मी तुषार सुभाष गोपाळे.
बर
तर मी राहणार अ, नवी सांगवी.
बर
तर नवी सा नवी सांगवीमध्ये पिंपळे गुरवमध्ये एक अ, एकादशी शाखा आहे.
बर
तर तिथं आम्ही ग्राहक म्हणून आले.
बर
तर तिथं जेवणाचा जो आस्वाद आहे खूप छान आहे आणि अतिउत्तम आहे.
साधारण कि- किती महिन्यापासून त्या ठिकाणी ती शाखा आहे आणि कसा आहे लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
अ, दो दोन अडीच वर्ष झाले.
बर
खूप चांगला लोकांचा प्रतिसाद आहे आणि जेवणाचा जो अ, अति म, उत्तम सोय आहे, जो जेवणाचा आस्वाद आहे तो खूप चांगल्या प्रकारे आहे.
बर आता एक ग्राहक म्हणून समजा तुम्ही इथं आला, मग तुम्हाला कसं कळलं की या ठिकाणी तळेगाव दाभाडे या ठिकाणी एक शाखा नवीन तयार होते?
आम्हाला फेसबुकवरनं किंवा व्हॉट्सअपवरनं ही गोष्ट कळाली आणि आम्ही आवर्जून आम्ही इथं भेटायला आलो की इथं कसं स्टाफ आहे बाबा काय आहे.
हो, बर बरं, तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, कशी आहे गुणवत्ता आणि कशी सोय असणार?
ॲक्च्युली खूप चांगल्या प्रकारे हॉटेल बनवलं आहे. पहिली आणि आता अ, ग्राहकांचं जे आता आम्ही इथं टेस्ट, आता उद्या परवा आम्ही येणार आहे टेस्ट करणार आहे.
बर बर
तर आम्हाला तिकडे जसा प्रतिसाद जेवणाचा गुणवत्ता आहे, तशीच इकडे आम्हाला भेटावी एवढीच अपेक्षा आहे आणि उत्तम जेवण भेटावं हीच अपेक्षा आहे.
गुणवत्ता जशी आहे तशी. ओके सर, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार,
अ, प्रथमतः आपली ओळख सांगावी.
माझं नाव शंकर राघोबा जगदाळे. मी लेबर सप्लायर कॉन्ट्रॅक्टर आहे.
बरं, आता आज या ठिकाणी एकादशी प्युअर व्हेज हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे.
हो,
अ, आपण या प्रसंगी काय शुभेच्छा द्याल?
हे हॉटेल जर झालेलं आहे, आमचा मित्र छगनशेठ दाभाडे एकादशी हॉटेल जर काढले हे, त्याच्यामुळं सगळ्या आज इथल्या लोकांना खूप सोय चांगली झाली. व्हेज असल्यामुळं लोकांचा प्रतिसाद चांगला भेट मिळणार आहे आणि मेन रोडला हॉटेल असल्यामुळं सर्वांना गैरसोय हो होणार नाही, कुठं लांब जाण्याची गरज नाही. जवळ असल्यामुळं पार्किंगची सोय आहे आणि क्वालिटी चांगली असल्यामुळं लोकांचा प्रतिसाद चांगला मिळणार आहे आणि पुढं हॉटेल एक नंबर चालेल आणि लोकांचा प्रतिसाद असल्यामुळं याच्या आम्हाला सर्व आम्ही मित्र आणि नातेवाईक म्हणून आम्ही या हॉटेलला शुभेच्छा देत आहे.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
तळेगाव दाभाडे, ज्ञानेश्वर नवले.
बरं, आता या ठिकाणी एकादशी प्युअर व्हेज या हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत, तर आपण काय नक्की माहिती द्याल आणि अ, काय शुभेच्छा द्याल?
आज आम्ही या ठिकाणी हॉटेलच्या ओपनिंगला आलो. खूप चांगलं नियोजन केलेलं आहे आणि खूप छान असं नावसुद्धा एकादशी या नावाने, त्यामुळं माझ्या मते तरी हे हॉटेल एकदम चांगल्या पद्धतीने चालणार आहे आणि व्हेज आहे, प्युअर व्हेज असल्यामुळं ह्या हॉटेलला खूप लोकांचं या ठिकाणी प्रतिसाद मिळेल. आणि दाभाडे परिवारांनी हे जे काय आता चालवायला चालू केलेलं आहे त्यांना आमच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो खूप सुंदर पद्धतीने नियोजन केलेलं आहे, छान झालेला आहे कार्यक्रम व्यवस्थित.
अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आता आपण हॉटेल एकादशी या ठिकाणी आहोत आणि प्युअर व्हेज तळेगावातील अतिशय चांगलं हॉटेलचं आज उद्घाटन होत आहे. आपण नक्की काय प्रतिक्रिया द्याल?
हे अतिशय छान हॉटेल झालेलं आहे आणि साधारण एकशे तीस लोकांची इथं ब बसण्याची व्यवस्था आहे खास जेवणासाठी.
बर बर
आणि त्याच्यानंतर दोनशे लोकांचे जे आज दोन दिवसापासून जे पत्र पेपरला सारखं फिरतं आहे, दोनशे लोकात आपल्या मराठी समाजाने लग्न करावा, नाही लग्न केलं तर निदान साखरपुडा जरी आज हॉटेलला जरी केला तर छान असं बँकेट आहे.
बर बर
आणि राक्षे दाभाडे या आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी केलेलं आहे, याला उ उदंड असा प्रतिसाद मिळणार आहे, याच्याबद्दल वाद नाही. कारण इथं आहे ना तळेगाव स्टेशनला आहे, लोकांना जाण्यायेण्याची गैरसोय होणार नाही आणि पार्किंग अशी सुसज्ज आहे आणि इथं क्वालिटी चांगली राहणार आहे. प्युअर व्हेज असल्याकारणाने हे अतिशय छान चालणार आहे, याच्याबद्दल कुठंच शंका नाही. आणि आपल्या मराठी समाजाच्या लोकांनी इथं कार्यक्रम जरूर घ्यावेत अशी सर्वांना विनंती करतो. आणि हे करत असताना वाढदिवस, डवळ जेवण असन किंवा बाकीचे काही छोटे मोठे कार्यक्रम असन, हे इथं होणार आहेत. त्याच्यामुळं सर्वांनी याची निश्चितच यांना कॉन्टॅक्ट करून इथली माहिती जरूर घ्यावी ही मी प्रत्येकाला विनंती करतो.
धन्यवाद सर.
पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. एवढं बोलून माझे दोन शब्द.
बरं, आज या ठिकाणचे उद्घाटन होतं, <clears throat> त्या ठिकाणी सुद्धा अतिशय छान तयारी केली होती. या तयारीबाबत आपल्याला नक्की काय सांगा?
नाही नाही या तयारीवरूनच वाटतंय की जसं मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसं यांच्या तयारीवरूनच वाटतंय की यांचं हॉटेल हे सुसज्ज चालतंय, चालणार आहे आणि त्यांनी सगळीकडं तशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे.
ओके सर, धन्यवाद.